तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती जनसामान्याचे प्रश्न न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित आम्ही नेहमीच तुमच्या सोबत सत्याला वाचा फोडणारी बातमी जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूज वर अपडेट शाळकरी अल्पवेन मुलीवर लॉजवरवर नेऊन लैंगिक अत्याचार दोघांवर बलात्कार सह एट्रासिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल मेहकर येथील घटना पोलिसांकडून मात्र लॉज मालकावर अद्याप गुन्हा दखल नाही शाळेत जात असलेल्या एका शाळकरी अल्पवीन मुलीला दोन युवकांनी बळजबरीने मेहकर शहरातील निवा हॉटेलमध्ये मध्ये तिच्या इच्छेविरोधात तिच्या मित्राने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली असून या घटनेने मेहकर शहरात खळबळ उडाली या प्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी दोन्ही युवकांविरोधात गुन्हा दाखल केला असून मोहन उर्फ राज चव्हाण आणि ओम पहाट अशी आरोपींची नावे आहेत पीडित मुलगी ही शाळेत जात असताना तिला आरोपींनी जबरदस्तीने गाडीवर बसवून लॉजवर नेले आणि तिच्यावर अत्याचार केला मात्र या प्रकरणी पोलिसांकडून अद्याप लोक मालकावर गुन्हा दाखल केला नाही सदर मुलीला दोन जे तिचे मित्र आहेत त्यांनी मोटरसायकलवर बसून एक निवांत हॉटेल तिथे तिथे घेऊन गेलेले आणि जो चालवत होता मुलगा मोटरसायकल तो परत निघाला आणि जो मित्र आणि ही पीडित मुलगी दोघंही लॉजमध्ये जवळपास चार ते साडेचार तास त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि सदर मुलीला नंतर जिथून घेऊन गेले तिथे सोडून देण्यात आले मुलीने सदरची घटना घरी आईला सांगितल्यानंतर आई पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व हक्क सांगून आपण तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीच्या सुधार्थ दोन पथके तयार केली आणि काल आरोपींचा दोघंही आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे अटक करून आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत जे कोणी पोक्सोमध्ये ततूज जाय जे कोणी अशा गुन्ह्याला मदत करतील किंवा अपप्रेरणा देतील अशा

जळगाव उन्नती न्यूज तुमच्या हक्काचा आवाज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल ऐकून दाबा तुमच्या विश्वासावर उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज